जय महाराष्ट्र मित्रांनो. सध्याची परिस्थिती मानसिक असो, सामाजिक असो, राजकीय असो, इतकी बिकट आहे, मनात एकदम गोंधळ उधळलेला आहे, काय करावं समजत नाही. बाकीचं काय काय असं पण निदान आपल्या आपल्या जीवनाचं जरी आपल्याला काय करता आलं तर खूप काय मिळवलं. <clears throat> कुठून सुरुवात करावी आणि कुठं शेवट करावा, काय गोष्टी समजत नाही त्या माणसाला. मला बी समजल्या नाही त्या. जगावं तर लागेलच, प्रपंच तर करावं लागेलच. भले त्याला लोक त्याला दलदल म्हणतील, बाहेर निघत नाही म्हणतील. आपण जर हरिनामाचा सहारा घेतला, चांगल्या विचारांचा सहारा घेतला, चांगल्या संगतीचा सहारा घेतला तर आपण ह्याच्यातनं बाहेर पडू अशी आशा आहे. नवे नवे पडूच असा आत्मविश्वास आहे. बऱ्याच संकटाला सामोरं जाताना असं लक्षात येतं की आपल्याकडं काय गोष्टी कमी आहेत त्या आपण आत्मसात केल्या पाहिजे. मग चांगलं सांगायचं तर आता काय राहिलं नाही, कोण सांगत पण नाही. जे ते आपल्या आपल्या घरापुरता, परिवारापुरता विचार करते. मग आम्ही शिवचरित्र वाचत असताना एक त्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांना एक सार, एक त्याच्यातलं एक वाक्य मला खूप मनाला असं भेदून गेलं. त्यांचं महाराजांचं म्हणणं असं होतं, जर यशाचा काय मार्ग असेल तर मी ते शोधून काढीन आणि जर तो नसेलच तर तो मी निर्माण करेन. इतकं धाडस साहसपूर्ण वाक्य त्यांचं, त्यांचे विचार माणसाला प्रेरणा देऊन जातात. आणि तुम्हाला आम्हाला जरी आता मी सुद्धा काही गोष्टी शिकायच्या असतील तर त्या पुस्तकातून, आता सोशल मीडियाचा जमाना आहे, यूट्यूबवरून शिकत असतो बरं का. चांगले मित्र सांगणारे फार कमी राहिलेत आता. पहाटेचे मित्र कमी आणि रात्रीचे मित्र भरपूर झालेत आता बरं का. त्यामुळं जीवन आहे, कलियुग आहे, जो तो माणूस आपल्या आपल्या परीने जगत राहणार, त्यांच्याशी आपल्याला काय वाद घालायचा नाही. तुम्हाला जर काय कधी प्रेशरमध्ये जीवन जात असेल किंवा काहीतरी अडचणी असेल, संकट असेल, 4-5 नाव आहेत यूट्यूबला, तुम्ही त्यांना सर्च करू शकता, त्यांचे विचारात मदत करू शकता बरं का. योग्य वाटलं तर तुम्ही मित्रांना पण सांगा. त्याच्यातलं पहिलं नाव तर प्रेमानंद भारतमधून आहेत, वृंदावनमधले आहेत, श्रीकृष्ण भक्त आहेत. नवीन नवीन श्रीकृष्ण त्यांना म्हणायला काय हरकत नाही, इतके चांगले त्यांचे विचार आहेत. आपण यूट्यूबला जाऊन त्यांना सर्च करा. परत संदीप माहेश्वरी सर आहेत, मोटिवेशन स्पीकर आहेत, त्यांना तुम्ही सर्च करू शकता. खान सर म्हणून आहेत, ते पण चांगले आहेत.
परत एक असं टोक्याला केस नसणारे सर आहेत एक, त्यांचं नाव हर्षवर्धन जैन साहेब म्हणत, एकदम मोटिवेशनल माणूस आहे. त्यांच्यामुळं आम्हाला जगण्याची प्रेरणा मिळाली, खूप चांगलं आहे. पण शिवखैरा म्हणून आहेत, त्यांची पुस्तकात शिवखैरांचं, ते पण वाचलं तर चालतं आहे. इतकं आपण चांगल्या महाराष्ट्रासारख्या राष्ट्रात, भारतसारख्या देशात जन्माला आलो, इतकं चांगलं वाङ्मय आहे, इतकं चांगले लेखक आहेत, इतके चांगले कविताकार आहेत, इतके चांगले संत आहेत. संत ज्ञानेश्वर माऊली असतील, तुकाराम महाराज असतील, इतके सारे महाराष्ट्रात म्हणलं की छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज, राजाराम महाराज, की चांगले महाराज आपल्या ज्यांनी राज्यघटना लिहिली होती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, इतके प्रेरणादायी विचार आहेत. तरीसुद्धा माणूस संगतीनं आणि आपल्या अतिभोवतीच्या परिस्थितीनं इतका गांगरून गेला आहे, त्याला काय करावं समजत नाही. माझी तर परिस्थिती अशी आहे, तुमची कशी आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. रामकृष्ण हरी.